नमस्कार, देश माझामध्ये आपले स्वागत आहे. चारे तालुका बार्शी येथील पंचशील बुद्ध विहारात बुद्धजयंती निमित्त बुद्धमूर्ती प्रतिष्ठापना. बार्शी तालुक्यातील चारे येथील पंचशील बुद्ध विहारात बुद्ध जयंतीच्या निमित्ताने बुद्धमूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. याबाबत अधिक माहिती अशी की चारे गावातील बौद्ध समाजाने पंचशील बुद्ध विहारात पंचधातूची बुद्धमूर्ती स्थापन करण्याचा संकल्प भारतीय बौद्ध महासभेच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत वर्षावासाचा कालावधीमध्ये केला होता. हा संकल्प आज बौद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने पूर्ण केला. बुद्धमूर्तीचा संपूर्ण खर्च चारे गावचे सुपुत्र प्राध्यापक प्रकाश भालेराव यांनी आपल्या पत्नीच्या स्मृतिप्रित्यर्थ केला व पुणे येथून बुद्धमूर्ती आणली. समाजाने बुद्धमूर्तीवर फुलांचा वर्षाव करत गावातून बुद्धमूर्तीची सवाद्य मिरवणूक काढली. त्यानंतर त्रिसरण पंचशील, बुद्धवंदना, धम्मवंदना, संघवंदना सर्व विधी प्राध्यापक प्रकाश भालेराव यांनी घेतली व प्रास्ताविक भाषण केले. त्यानंतर बौद्ध महासभेचे शहर सेक्रेटरी विश्वास वाघमारे यांनी मनोगत व्यक्त केले. त्यानंतर भारतीय बौद्ध महासभेचे बार्शी तालुका अध्यक्ष सत्यजित जानराव यांनी आपले विचार व्यक्त केले व चारे येथील पंचशील बुद्धविहारात बुद्धमूर्तीची स्थापना झाली असल्याचे जाहीर केले. या कार्यक्रमाला बौद्ध महासभा शहर उपाध्यक्ष शंकर जाधव, संघटक अक्षय साळवे हे उपस्थित होते. आभार प्रदर्शन गोपाळ भालेराव यांनी केले. तर हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्राध्यापक प्रकाश भालेराव, गोपाळ भालेराव, सुनील शिंदे, नंदाताई गायकवाड, सरपंच सदस्य अर्चना भालेराव, संतोष गायकवाड, बालाजी भालेराव, सचिन जावळे, आनंद गायकवाड, गायक सुशीला जावळे, विजया लोंढे, अलका जावळे, फुलाबाई भालेराव, भीमराव जा जावळे, नामदेव भालेराव, भुजंग भालेराव, बाबासाहेब जावळे, गजेंद्र भालेराव, राजाराम गायकवाड, श्रीधर जावळे यांनी प्रयत्न केले. देश माझासाठी मी वैशाली जानराव.
आदरणीय जानराव सर आपल्याला पूर्ण आजच्या दिवसाची माहिती सांगतील, परंतु त्या गेल्या महिन्यातल्या घडामोडी आणि पुढचं कार्य आपल्याला माहित असावं म्हणून मी या ठिकाणी एक ते दोन मिनिटं बोलणार आहे. एक मे ते दहा मे या दहा दिवसामध्ये बार्शीमध्ये श्रामणेर शिबिर संपन्न झालं. आपल्यापर्यंत तो मेसेज आला किंवा नाही, आपल्याकडून प्रतिसाद मिळाला नाही, पण आता ही सर्व जागृत परिस्थिती बघता इथून पुढे आपल्याला प्रतिसाद चांगला मिळेल अशी अपेक्षा करूया. श्रामणेर म्हणजे दहा दिवस बंदी घेऊन राहायचं.
पंधरा वर्षाच्या पुढील ते साठ वर्षापर्यंत जे आपले पुरुष आहेत ते त्या ठिकाणी अठरा जण श्रमदान शिबिर म्हणून राहिले होते. चारशे बावीस ला जे बारबोले कॉम्प्लेक्स आहे, बारबोले मागासवर्गीय शाळा आहे, त्या ठिकाणी दहा दिवस श्रमदान झालं. आणि दहा मे दोन हजार चोवीस ला एक धम्म परिषद, राष्ट्रीय धम्म परिषद आम्ही घेतली. आपल्यापर्यंत मेसेज आला नाही, त्याच्यामुळे आपण येऊ शकला नाही असं आम्ही गृहीत धरतो. परंतु आम्ही तालुक्यामध्ये सगळा प्रचार प्रचार केला. आपल्याला ज्ञात असावं की दहा मे एकोणीसशे चोवीस ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बार्शी नगरीमध्ये आले होते आणि त्यांचं ऐतिहासिक भाषण त्या ठिकाणी झालं होतं. त्याचा शतकपूर्ती सोहळा म्हणून आम्ही दहा मे दोन हजार चोवीस ला मोठी राष्ट्रीय धम्म परिषद घेतलेली होती. तिथून पुढे हे असे कार्यक्रम आम्ही घेणार आहोत आणि त्याला आपले साथ हवी आहे, कारण आपल्याला एकामेकाच्या साथीने ही बुद्ध चळवळ आपल्याला पुढे न्यायची आहे. जास्त विलंब न लावता.
बरोबर सर्व बौद्ध उपासक उपासिका या आजच्या महत्वाच्या दिवशी आपल्या पत्नीच्या स्मृतिप्रित्यर्थ प्राध्यापक भालेराव सरांनी या विहाराला मूर्ती बुद्धरूप दान केलेला आहे. ते भालेराव सर आणि उपस्थित आहेत. खरं तर सहा महिन्यापूर्वी आम्ही इथं आलो होतो. आठवतंय किती जणाला आलो होतो ना आम्ही? सहा महिन्यापूर्वी इथं आल्यानंतर मूर्तीचा विषय झालेला होता. तो सुंदर विहार आणि इतकी तुमची जागरूकता, बाबासाहेबांच्या प्रती असणारी आस्था आणि धम्माच्या प्रती असणारी आस्था तुमची उपस्थिती दर्शवते. आणि त्याच वेळी असं वाटलं होतं की पुढच्या चार सहा महिन्यात इथं बुद्धरूप बसणार आहे आणि ते बुद्धरूप आज सहा महिन्यानं भालेराव सरांच्या माध्यमातून आज इथं प्रतिष्ठापित झालेलं आहे. म्हणून सर्वांचं अभिनंदन, भालेराव सरांचंही अभिनंदन. आत्ताच सरांनी सांगितलं होतं, बौद्ध धर्मामध्ये टाळ्यापेक्षा साधुकार द्यायचा. ज्यावेळी पटेल त्यावेळी साधू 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 असतो. प्रकाशित केलेला आहे. एक दोन रात्रीत रात्रंदिवस आम्ही अक्षरशः झोपलो नाही, पण बाबासाहेबांचं हे भाषण किती महत्वाचं आहे हे आपल्या समाजानं वाचलं पाहिजे, विशेष करून ह्या नवीन पिढ्यानं वाचलं पाहिजे. आणि म्हणून हे पुस्तक आम्ही दोन रात्रीत अक्षरशः रात्रंदिवस कष्ट घेऊन बाबासाहेबांचं हे भाषण प्रकाशित केलं. याच्यामध्ये बाबासाहेबांनी सर्वांनाच मार्गदर्शन केलेलं आहे. बाबासाहेबाच्या चळवळीचा हा पाया आहे. इतकं महत्वाचं भाषण आहे म्हणून आम्ही हे प्रकाशित केलं. हे भाषण, हे पुस्तक एक हजार प्रती दहा मेला छापून आम्ही मोफत वाटलेले आहे. तुम्हाला सुद्धा आम्ही वाटणार आहोत, त्यासाठी पुस्तक आणलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला ते देणार आहोत, फक्त तुम्ही ते वाचावं ही अपेक्षा आहे. देशांतर हा.